नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपलं पुसद नेहमीच वेगवेगळ्या गोष्टींनी चर्चिले जाते किंवा चर्चेमध्ये असते. किंचितच आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे ती घटना महाराष्ट्रात किंवा आपल्या यवतमाळ जिल्ह्यात घडलेली असावी. पुसदमध्ये पहिल्यांदाच घडलेली अशी घटना ही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम उघडकीस आणत आहे. एक अशी व्यक्ती त्यांच्या घरी त्यांनी सुमारे 2 वर्षा पहिले बोर मारली, बोरवेल मारली आणि सुमारे 3 ते 4 दिवसांपूर्वी त्यांच्या घरी त्याच बोरमधून चक्क गरम पाणी निघत आहे आणि तेच आपण बघण्यासाठी, तपासण्यासाठी आपल्याला एक कॉल आला, अशा प्रकारची घटना घडलेली आहे. काय सत्य काय असत्य हे जाणून घेण्यासाठी आणि नेमकं याच्या मागचं कारण काय हे सुद्धा जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आता वेळ न दवडता थेट आपण जे व्यक्ती आहे, जे मालक आहे या जागेचे, त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेऊ आणि जे डेमो आहे गरम पाण्याचा ते सुद्धा आपण जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव माणिक काशीराम राठोड.
तुम्ही राहणार?
मी आसामात प्रॉपर गाव आरेगाव आहे, पण इथं आता मी इथं राहतो 2 वर्षापासून.
बरं, आपण सध्या आहे जे लोणी फाटा आहे त्याच्या बाजूला जे पूर्ण प्लॉटिंग पडले आहे त्या ठिकाणी. आता आम्हाला अशी माहिती मिळाली की तुमच्या बोरमध्ये गरम पाणी येत होतं, तेही गरम पाणी म्हणजे साधं सुद्धा गरम नाही, उकळतं गरम पाणी ज्याने पूर्ण हात भाजू शकेल असं, आणि तेही पाणी जमिनीमधून, जे प्रत्येकाला आश्चर्याचा धक्का बसेल असं. नेमकं ही घटना तुम्हाला कधी कळली, कशा प्रकारे उघडकीस आली किंवा तुमची बोर तुम्ही कधी मारली होती आणि हा प्रसंग कसा तुम्हाला समजून आला, ते आम्हाला संपूर्ण माहिती द्या.
साहेब, मी बोर मारून मला जवळपास 2 वर्ष झाले. आता या 2-3 दिवसापासून ते एकदमच गरम पाणी येत आहे. मिसेसनं चालू केली मोटर, बोर चालू केलं तर एकदम उकळतच पाणी आलं. अरे बाप, पाणी, मला मी झोपेत होतो, मला उठवलं, बघितलं प्रत्यक्षात ते इतकं उकळतं पाणी आहे की सांगायचं तात्पर्य म्हणजे तांदूळ जर एखादा रुमालामध्ये बांधून आपण ठेवलं 5-10 मिनटं, ते तांदूळ शिजून जाईल, <laughs> इतकं गरम आहे.
बरं, या घटनेची माहिती तुम्ही कोणाकोणाला किंवा घरच्यांना वगैरे सांगितलेली आहे का?
ना,
नेमकं त्यांचं काय रिएक्शन आलं?
ते एकदम घाबरले की एकदम गरम पाणी कसं आहे त्या ते भात भाजल्यासारखं झालं मिसेसचं. एकदम घाबरून म्हणाला का गरम पाणी. मी म्हणलं हट, कशात निघणार बोरमधून गरम पाणी? नाही नाही म्हणे, पाणी पहा ना म्हणे. मी उठलो खरंच, मी हात टाकत माझे हात खरंच एकदम गरम झालं. इतकं गरम पाणी आहे की भयानक गरम पाणी आहे. आणि कसं आहे ते ईश्वराला माहीत. मी 2-3 दिवस झाले, बाकी आता कुणाला सांगावं, काय सांगावं, काय सांगावं, काय सांगावं असं कुणाला न सांगता आता पण मी सर्वाला सांगत सुटलो आहे की बोर लोक मला वेड्यात काढते म्हणून मी कुणाला सांगत नाही.
नाही, खरंच जी घटना आहे ती आश्चर्यकारक आहे. साहजिकच इतरांनी जर ऐकली तर ते वेड्यातच काढतील असाच हा प्रसंग आहे. परंतु ऍक्च्युअल मध्ये आपण जे पाणी आहे ते सुद्धा बघणार आहे. ताई, थोडं जे बोरवेल लावून टाका.
चल चालू कर, चालू कर.
आता थोड्या वेळात हे बघा, ही जी बोर आहे ती बोरवेल आहे, थोडं झूम करून घ्या. ती बोरवेल आहे, ते बोरवेल पासून हा पाईप येत आहे आणि हा पाईप आपल्या हातामध्ये आहे. हे बघून घ्या, पूर्ण पाईप आहे. थोड्या वेळात हा पाईप चालू होईल. आता माझ्या हाताला सुद्धा गरम पाणी लागत आहे. खरंच हा निसर्गाचा जे अजुबा म्हणाव अशा प्रकारचीच घटना ही उघडकीस आलेली आहे. यापूर्वी सुद्धा आता आम्ही थोडं माहिती सर्च केली तर मध्य प्रदेश किंवा युपी मध्ये अशा प्रकारची घटना घडली असं आम्हाला लक्षात आलं. आता तुम्ही बघू शकता. ब्रेक महत्वाचं म्हणजे आता आपण ज्याप्रमाणे म्हणतो, जेव्हा बोर चालू केली तेव्हा साहजिक थोडा वेळ एखादा हंडा दोन हंडे गरम पाणी येते, परंतु इथे तसं नाही. स्टार्टिंगला इथे थंड पाणी येते एखादी बकेट, आणि नंतर संपूर्ण जे गरम पाणी इथं आपल्याला अनुभवायला मिळते. आता जे ऍक्च्युअल मध्ये आपण बघत आहे, अनुभवत आहे, यामुळे जे पाईप आहे ते पाईप सुद्धा नरम पडला, हे अगदी महत्वाचं. आता या विषयासंदर्भात मी एका अधिकाऱ्यांशी सुद्धा चर्चा केली. त्यांना म्हटलं नेमका हा प्रकार काय, तर त्यांनी सांगितलं की आम्ही जे यवतमाळच्या विभाग आहे, जे भूतज्ञ आहेत त्यांना आम्ही कॉल केला, त्यांना विचारलं, तर त्यांच्या मार्फत आम्हाला असं सांगण्यात आलं की आजूबाजूला जर नाला वगैरे असेल तर त्याच्यामुळे होऊ शकते, परंतु या घरापासून आजूबाजूला कोणत्याही प्रकारचा नाला नाही 100 मीटर आवारावर. आणि त्यावर त्यांनी आणखी एक उत्तर दिलं की या पाण्याची तुम्ही तपासणी करून घ्या. अगदी जे आश्चर्यकारक जी घटना आहे ही या ठिकाणी घडलेली आहे आणि अगदी उकळतं जे पाणी आहे पूर्ण या ठिकाणी आपण बघतो, ज्याप्रमाणे तुम्ही हातही बघून या कशा प्रकारे लाल झालेला आहे.
बॉटल सुद्धा गरम झाली, बॉटल.
आता हेच पाणी आपण उद्या जे यवतमाळ येथील जे भूतज्ञ आहेत, जे ऑफिस आहे त्या ठिकाणी पाठवणार आहे. आता बघू त्यांच्या मार्फत जे रिपोर्ट येईल, नेमकं या मागचं सायंटिफिक कारण काय हेही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून समोर आणू. परंतु एक आश्चर्यकारक घटना अशी जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहजिकच पहिल्यांदा किंवा घडली असावी, परंतु पुसदकरांसाठी हे अगदी नवीन आहे, हे अगदी महत्वाचं. आता जवळपास 3 ते 4 दिवसांपासून यांना लगातार गरमच पाणी येत आहे. आता जमिनीमध्ये नेमकं काय घडत आहे हे आपल्यालाही माहित नाही. आता यांची बोर जवळपास 350 ते 400 मीटर, बरोबर आहे ना, फूट 400 फूट यांनी मारलेली आहे, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. आता बघू सायंटिफिक कारण काय आणि त्यानंतर आपण याचा दुसरा भाग सुद्धा घेऊन येणार आहे. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.